Reshma क्रिएशनमध्ये मी रेश्मा कुलकर्णी बोलते. आजचा आपला व्हिडिओ आहे की पुरुष का दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होतात. तर त्यांच पुरुषांचं असं म्हणणं आहे की बाई नीट राहत नाही म्हणून पुरुष दुसरीकडे आकर्षित होतात. पण हे <clears throat> कसं नाही की बाईच्या मागं खूप काम असतं. म्हणजे काही बाया नोकरी पण करतात आणि संध्याकाळी पाच किंवा सहा किंवा सात त्यांना घरी यायला वाजतात. त्याच्यानंतर त्यांना स्वयंपाकाची तयारी करायची असते. त्यांना नवऱ्यासाठी वेळच नसतो. म्हणजे वेळ देण्या इतकं त्यांना वाटतं की आता आपलं लग्न झालेलं आहे, आता आपल्याला वेगळा वेळ देण्याची काही गरज नाही, कारण नवरा बायको झालेलो आहेत आपण, आता आपल्यासाठीच वेळ आहे संध्याकाळी हे तर <clears throat> तर वेगळा वेळ काय द्यायचा. कारण तिची आकर्षिता संपलेली असते, तिच्या हार्मोनित बदल झालेले असतात की आता आपण कोणाला आकर्षित करावं असं तिच्यात काही राहिलेलं नसतं, कारण तिला मुलं झालेली असतात आणि से मग त्याच्यामुळे ती नीटनेटकं रा राहू शकत नाही. ती साधा गाऊन आंबाडा अशा प्रकारे ती राहते. पुरुष तरी घरी ऑफिसमधून आल्यावर कुठे नीट राहतो, तो पण बरमुडा, केसांचा पिंजारा झालेला अशा प्रकारे तो सुद्धा राहत असतो. पण तो स्त्रीला स्त्रीवर हे करतो की स्त्री नीटनेटकी राहत नाही म्हणून आम्ही आकर्षित होतो. पण हे चूक आहे, आकर्षित होणं हे पण चूक आहे की <clears throat> की आता दोघांनी संसाराची जबाबदारी पेलली पाहिजे. असं बोलून चालणार नाही की तो बाहेर त्याला स्त्रीला पण त्याची एवढी काही गरज लागत नाही, कारण तिचे हाताखाली भांडेवाली हे असतं, त्याच्यामुळं काम ती स्वतः एकटी संसार ओढत असती, मुलांचं पाहत असती. संध्याकाळी तिला स्वयंपाकाची तयारी करायची असती, त्याच्यानंतर उष्टी खरकटी आवरून परत मुलांना झोपवायचं असतं, तिच्या मागे खूप काम असतं आणि पुरुष हा लोळतच पडलेला असतो किंवा त्याला काही काम सांगितलं तरी तो कंटाळा करतो आणि कोणतंच काम ऐकत नाही. तसं स्त्रीला सगळं करावंच लागतं, तिला दुसऱ्या दिवशीची तयारी करावी लागते. उद्या पण ऑफिस असतं किंवा घरी जरी असन तरी घरची कामे, मुलांचं आवरणं, त्यांना शाळेत सोडणं, अशामुळे. आणि असं जर स्त्री जर वागली, ती जर आकर्षित झाली दुसरीकडं तर घराचं फार वाटोळं होईल. त्याच्यामुळं पुरुषाला माहिती आहे स्त्री सगळं करते, ती तशी काय होणार नाही, त्याच्यामुळे पुरुष हा बिनधास्त आहे आणि तो आकर्षित होतो हे चांगलं नाही, ही गोष्ट अजिबात चांगली नाही. पण पण ती त्याला कुठे कळते, त्याला घरातला कोणतीही जबाबदारी नसते. तो ते बायकोवर टाकून फक्त महिन्याचा काय तो पगार देतो आणि त्याच्यावरच तो खुश असतो की आपण खूप मोठी जबाबदारी पेलत आहोत, मीच संसार चालवित आहोत. पण स्त्री कशा प्रकारे संसार चालवती हे त्या त्याला अजिबात कळत नाही.
कळत नाही. म्हणूनच तो स्त्रीवरच म्हणतो की ती नीटनेटकी राहत नाही म्हणून आम्ही बाहेर आकर्षित होतो. हे पुरुषाचं वाक्य अगदी चुकीचं आहे. आणि स्त्रीने जर असं म्हटलं तर चालू शकेल का? अजिबात नाही. तिच्यावर अतिशय अत्याचार होईल, तिच्यावर बोल सगळे तिला बोलतील. आणि पुरुषाचं मात्र सगळंच मनमोकळं चाललेलं असतं आणि त्याला जबाबदार कोण आहे? <clears throat> त्याची आई त्याला खत पाणी घालीत असते, पण त्या त्याच्या सुनेचा अत्याचार होतो हे ती अजिबात मनावर घेत नाही आणि ती स्त्रीलाच सर्व दोष देतात. पुरुष जरी बाहेर काही करू लागला तर तुझ्यामुळेच, कारण तूच नीटनेटकी राहत नाही, नीटनेटकी वागत नाही. अशा प्रकारे माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.